महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं येत्या रविवारी अर्थात नऊ नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो शिक्षकांचा मूक मोर्चा काढण्यात येणार आहे.
शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टी ई टी संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं एक सप्टेंबर रोजी दिलेल्या निर्णयामुळं राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांचं भवितव्य अडचणीत आलं आहे. यामुळं राज्य सरकारच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात पुनर्विलोकन याचिका दाखल करावी या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं रविवारी नऊ नोव्हेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो शिक्षकांचा मूक मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती अण्णासाहेब भालशंकर आणि वीरभद्र यादवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला प्राध्यापक डॉक्टर बापूसाहेब अडसूळ, आप्पासाहेब पाटील, हजरत शेख, संजीव चाफाकरंडे, भीमराया कापसे, सचिन चौधरी, रवींद्र जेटगी यांची उपस्थिती होती.
या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व संघटना एकत्रित येऊन या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री पंकज भोयर साहेबांच्या माध्यमातून आमचं एक बैठक झाली ऑक्टोबर चार तारखेला. त्यांनी सांगितलं, ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशामध्ये उत्तर प्रदेशाच्या सरकारने पुनर्याचिका दाखल उत्तर प्रदेश सरकारने केलेला आहे, त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये ह्या टीटच्या संदर्भात शासनाने याचिका दाखल करण्यासंदर्भात त्यांनी शब्द दिलेला होता. पण त्यांनी आज आम्हाला एक गेल्या आठवड्यात सांगितलं, अर्थ विभागाने आम्हाला त्या पद्धतीने याचिका दाखल करता येणार नाही असं सांगितल्यामुळं आम्ही हे पवित्र भूमिका, मी आंदोलनाची भूमिका मूक मोर्चाच्या माध्यमातून चार पुतळा पासून पूनम गेट पर्यंत उद्याच्या रविवारच्या दिवशी दहा वाजता आम्ही या ठिकाणी मोर्चा हाती घेतलेला आहे.